अंबाजी नगर समर्थ मित्रमंडळतर्फे भव्य महाआरती महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील वलवाडी परिसरातील अंबाजी नगर समर्थ मित्रमंडळ वतीने गेल्या अनेक वर्षापासून म्हणजेच 30 ते 40 वर्षापासून या ठिकाणी गणेशोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरे होत असतो. अतिशय भक्तिमय वातावरणात सदर 10 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात येत असते. त्याचबरोबर महिलांसाठी विविध स्पर्धा, ज्यात प्रामुख्याने महिलांसाठी संगीत खुर्ची, लिंबू चमचा, रांगोळी स्पर्धा या विविध स्पर्धा या ठिकाणी पार पडल्या. तर या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना त्याचबरोबर विविध मान्यवर पदाधिकारी ज्यांनी या भव्य महाप्रसादासाठी आपले योगदान दिले अशा सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक यांच्यासह अनेक मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. त्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता येथील मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी महाआरती करण्यात आली. या कार्यक्रमांसाठी अंबाजी नगर समर्थ मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळी संतोष ठाकूर, सौ जयश्री ठाकूर, दीप पवार, तेजस ठाकूर, मयंक पिंगळे, भूपेंद्र ठाकूर, राजेश ठाकूर, सागर मोरे, सिद्धार्थ मोरे, जितेंद्र सिंपी, रोहित सिंपी, नितीन मराठे, स्वामी चौधरी, समर्थ चौधरी, निसर्ग पवार, गौरव गिरासे, कृष्णा पवार, अक्षय पाटील, दीपक राजपूत, शुभम निकम, विक्की जाधव, किरण फुलपगारे, दर्शन खैरनार, वेदांत पिंगळे, प्रणील ठाकूर, अभिजित पाठक, मल्हार जोशी, धनंजय सैंदाने, वरुण सैंदाने, शुभम पाटील, ललित पाटील, सागर पगारे, कपिल महाजन, भूषण पवार, सौ जयश्री ठाकूर, श्रुती पवार, मंगलबाई मराठे, छायाबाई पाटील, गायत्री पाटील, माधवी बोरसे, बोरसे, रुपाली पाटील, संगीता पगारे, भावना सोनवणे, वंदना मोरे, वंदना बोरसे, सविता अवताडे, चंद्रकला गिरासे, ज्योती मोरे, गीता जोशी, अर्चना रामू निकम, लताबाई सोंजे, रंजना पगारे, मेघा सिंपी, पूजा फुलपगारे, वैष्णवी विक्की जाधव, शकुंतला किशोर साळुंके, प्रभावती भावसार, शकुंतला पितांबर पाटील, सपना संदीप भावसार, निर्मला विनायक बोरसे, रुपाली चौधरी, सरला प्रकाश निकम, काजल निकम, अश्विनी पवार, योगिता महाजन, मंगला महाजन आदी सर्वच समर्थ मित्रमंडळाचे पदाधिकारी, महिला पुरुष वर्ग, तरुण मित्रमंडळ यांच्या सहकार्याने सदर या ठिकाणी गणेश उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. त्यानिमित्ताने आज महाआरती व महाप्रसाद वाटप करण्यात आलाय. तर यावेळेस मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी या महाआरती व महाप्रसादाचा लाभ घेतला.
1 2 3 4. अंबाजीनगरचा राजा.
अंबाजीनगर चौकचा गणपती राजाचा.
माले भजनात मन माझे रमाले भजनात, थोडी फार सेवा घ्यावी पदरात, थोडी फार सेवा घ्यावी पदरात, मन माझे रमाले भजनात, मन माझे रमाले भजनात, गादी बिछाणे नाही कामाचे, गादी बिछाणे नाही कामाचे, देव हाय फाटक्या गोदडीत, देव हाय फाटक्या गोदडीत, मन माझे रमाले भजनात, मन माझे रमाले भजनात, थोडी फार सेवा घ्यावी पदरात, थोडी फार सेवा घ्यावी पदरात, मन माझे रमाले भजनात, मन माझे रमाले भजनात, गाडी बंगला नाही कामाची, गाडी बंगला नाही कामाची, देव आहे तणाच्या झोपडीत, मन माझे रमाले भजनात, मन माझे रमाले भजनात, सर्वांच्या हृदयात, देव आहे सर्व हृदयात, माझे रम भजनात, माझे भजनात, थोडी फार सेवा घ्यावी, फार सेवा घ्यावी, मन माझे रमाले.
श्री समर्थ मित्र मंडळ तसंच महिला सत्संग मंडळ अंबाजीनगर तसंच ज्येष्ठ नागरिक मित्र मंडळ. आमच्या हा नवसाचा राजा आहे, अंबाजीनगरचा राजा. या नवसाच्या राजाला 33 वर्ष पूर्ण झालेले. आज सर्वांना पाहतो यात काही शंका नाही. आज आडवी अत्यंत सुरेख आणि दागिने जसं आपण म्हणतो ना, त्याची सोंड, त्याचे डोळे, त्याचा आकार, अक्षरशः असं वाटतं की आमच्या समोर गणेश स्वतः बोलतोय आणि पावतोय. हा देवाला पावणारा गणपती आहे, हा नवसाला पावणारा गणपती. आमच्या कॉलनीत हे मित्रमंडळ, बालगोपाल मित्रमंडळ यांनी फार 10 दिवसापासून इतकं परिश्रम घेतलेलं आहे तर मी सांगू शकत नाही. मी ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे, एक मंडळाच्या कार्यकर्ता असल्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी याच्यामध्ये भाग घेतला, ज्येष्ठ नागरिकांनी भाग घेतला. सतत 10 दिवस लिंबू चमचा, विविध कार्यक्रम, संगीत खुर्ची, भजन कीर्तन, रांगोळी स्पर्धा या महिलांचं फार सहकार लाभलं, ज्येष्ठ नागरिकांचं सहकार लाभलं. आमच्या इथे फलक उद्घाटन सुद्धा माननीय हस्ते झाले. लांब लांबचे अधिकारी मुंबई, नाशिक, पुणा, धुळे असे विविध शहरातून लांबून लोक आमच्या गणपतीसाठी दर्शनाला येत असतात. आमच्या मंडळाचे वैशिष्ट्य, मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे 1500 लोक या मंडळाला जेवण अन्नदानासाठी येत असतात. आता लाखोच्या संख्येने अन्नदानासाठी गणेश भक्ताचं कधी कमी पडत नाही. असं हे श्री समर्थ मित्र मंडळ अंबाजीनगर चौक हे गजमेलाला चौक आहे. हा नवसाला पावणारा गणपती सदैव सर्वांच्या पाठीशी असतात. म्हणून मी देवबाप्पाला आणि गणपतीला विनंती करेल की सर्वांची मनोकामना पूर्ण कर आणि कृपादृष्टी आमच्या बालगोपालवर राहू दे, महिलांवर राहू दे, एवढं मी सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हॅलो, नमस्कार. अंबाजीनगर हे धुळे शहरातलं खूप जुनी वसाहत. या जुन्या वसाहतीत संपूर्ण 12 बलुतेदार या पद्धतीने राहत आहेत. या अंबाजीनगरची एक वैशिष्ट्य अशी, या 33 वर्षाचा हा अखंड प्रवास आमच्या ह्या गणपतीचा, परंतु महिलांच्या सहकार्याने हा आमचा गणपती पावणारा गणपती. या वर्षाची जी मूर्ती आहे याला तिरुपतीचं जे आकार आहे त्या प्रतिमेला देण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे प्रत्येक गोष्टींमध्ये जो आमचा 10 दिवसाचा जो कार्यक्रम असतो तो खास करून महिलांचा जो सहभाग आहे मोठ्या प्रमाणात नोंदवून व त्यांचं मते मतांतरे मांडूनच आमच्या हा गणपतीला आम्ही एक सुरुवात करत असतो. या गणपतीच्या ज्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये आमच्याकडे मोठमोठाले जे राजकीय पुढारी, त्यानंतर अधिकारी वर्ग यांच्या भेटी झाल्या. त्यानंतर या जो कालावधी याच्यामध्ये जो रात्रीचे आमचे जे विविध स्पर्धा असतात लहान मुलांसाठी, स्त्रियांसाठी व मोठ्या पुरुषांसाठी, तर या स्पर्धा आमच्याकडे होत असतात. आणि या गणपतीचा जो आहे आजपर्यंत आमच्यावर अखंडपणे अविरतपणे जी आमच्यावर छाया आहे ती अशाच पद्धतीने आमच्या अंबाजीनगर रहिवाशांवर राहो, हीच आजच्या दिवशी आमच्या धुळे टीव्हीशी बोलताना आमचं एक मत मांडण्यात येत आहे अंबाजीनगर रहिवाशांकडून.